ज्यांचे तीन तीन मजली घरं आहेत तर त्यांचे पिवळे कार्ड आणि त्यांच्याच घरी धुणं भांडे करायला बाई जी आहे असल तर तिचे तिचं केसरी कार्ड आणि तीच बाई त्या त्या मालकाच्या तिथून बारा रुपये किलोने तांदूळ आणि दहा रुपये किलोने गहू घेऊन जाते. ह्यांना कसं भेटतं पिवळ्या कार्डावर तीन रुपये किलो तांदूळ आणि दोन रुपये किलो गहू. मध्ये मध्ये तर मोफत बी अजूनसुद्धा मोफत देतात, तर ते मोफत आणून ते असं विकतात. तर काय त्या न्याय आहे का? कुणाकडं न्याय मागायचा? बरोबर आहे, न्याय देवतेच्या डोळ्यावरच पट्टी बांधलेली आहे. काय करायचं गोरगरिबांनी, काय करायचं? जिथं द्यायचं तिथंच देते, जे ते आपला खिसा भरायचं बघते. गोरगरिबांनी कसं जगायचं? तर हे ह्याला काय करायला पाहिजे हे तुम्हाला जर माहिती नसेल तर काहीतरी त्याचा शोध लावा तुम्ही. कोणाला द्यायचे कार्ड, कोणाला कसं करायचं? आता पिवळे कार्ड, अहो चांगल्या चांगल्या लोकांच्यात पिवळे कार्ड आहेत. काय काय म्हणायचं काय? हं, आणि खुशाल ती धुणं भांडेवाली बाईसुद्धा तिथून त्यांच्याकडून धान्य घेऊन जाती. काय ह्याला काय म्हणायचं? तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि ह्याला काय करायला पाहिजे ते नक्कीच सांगा.